नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. हे भाव कालचे म्हणजेच आठ जुलैचे आहेत. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे बारा हजार नऊशे तेहतीस क्विंटलची. किमान दर आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली एकशे नव्याण्णव क्विंटलची. किमान दर आहे दोन हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक आलेली आहे आठ हजार क्विंटलची. किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.